नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. मित्रांनो, एक विनंती, आपण हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपण हे चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन कादंबऱ्यांच्या श्रवणाचा आनंद घ्या. चला आज वाचूयात भाग 31वा. पांडव ज्यावेळी एका मार्गानं काम्यकवनात शिरले होते त्याचवेळी दुर्योधनाचे गुप्तचर दुसऱ्या मार्गाने काम्यकवनात शिरले होते. तिकडे पांडवांवर कोसळलेल्या आपत्तीची वार्ता कळताच शाल्य राजाशी लढण्यात गुंतलेला कृष्ण त्याला ठार करून युयुधान सात्यकीसह काम्यकवनाकडे निघाला होता. तोपर्यंत कांपिल्य नगरीहून महाराजा द्रुपद, युवराज धृष्टद्युम्न आणि भोज, अंधक, वृष्णी यांच्यासह विशोकादी पाचही कैकेय बंधू पांडवांच्या भेटीसाठी येऊन पोहोचले. सर्वांनी मिळून तातडीनं हस्तिनापूरवर चढाई करावी आणि गेलेलं राज्य परत मिळवावं असं त्यांचं चाललं होतं. भीम आणि द्रौपदी हे तर म्हणे क्षणभरही थांबायला तयार नव्हते. भीम युधिष्ठिराला सारखा टोचून बोलत होता. तो तर म्हणे युधिष्ठिराला म्हणाला, अरे तू क्षत्रिय आहेस की कोण आहेस? 12 वर्षाचा वनवास सोसून काय मिळवणार आहेस? त्यांना आम्हाला फसवलं आहे, आम्ही त्याला बळी का पडावं? आणि अज्ञातवासाचं काय करणार आहेस? माझं हे बलदंड शरीर कुठं लपवू? माझा हा महाधनुर्धर भाऊ अर्जुन काय म्हणून स्वतःची ओळख सांगेल? आणि आपली ही प्रिय पत्नी द्रौपदी तिच्या असामान्य सौंदर्यामुळे अज्ञातात राहणं शक्य तरी आहे का? आम्ही कुठेही लपलो तरी गुप्तचरांच्या सहाय्याने ते आम्हाला शोधून काढतील आणि पुन्हा 12 वर्षाच्या वनवासाला पाठवतील. आम्हाला कायमचं वनवासात ठेवायचा त्यांचा डाव आहे. त्याला बळी पडून कसं चालेल? काळ क्षणाक्षणानं मागं पडतो आहे. 13 वर्षांनी राज्य मिळालं तरी तेव्हा त्याचा काय उपयोग? आमचं हे गेलेलं आयुष्य परत का येणार आहे? उलट तेवढा काळ आम्ही मृत्यूच्या जवळ गेलेलो असू. तेव्हा हे बंधो, उठ, क्षत्रियासारखा वाग, आपलं गेलेलं राज्य परत मिळव. दैव, प्राक्तन, नियती असल्या फाकड शब्दांना कवटाळून बसलास तर आयुष्यभर दुःखाशिवाय काहीही हाती लागणार नाही.
भीमाला दुजोरा देऊन द्रौपदीनेही म्हणे त्याची खूप कान उघडणी केली. आत्ताच्या आत्ता तू माझ्या अपमानाचा सूड उगवला पाहिजेस म्हणून खडसावलं. ती म्हणाली, मोठा धर्मराज म्हणवतोस ना तू? राजसूय यज्ञ करणाऱ्या तुझ्यासारख्या एका दिग्विजयी सम्राटानं आपल्या प्रिय पत्नीला पणाला लावावं हा कुठला आर्यधर्म आहे? नकुल सहदेवांना झालेलं हे दुःख पाहून तुला संताप कसा येत नाही? आणि माझ्या अपमानाचं काय? तुझ्या सगळ्या भावनाच मेल्या आहेत की काय? तू क्षत्रिय तरी आहेस ना? अरे, ही शत्रूला क्षमा करायची वेळ नाही. तेव्हा उठ, नशिबाला बोल लावून निष्क्रियता धारण करू नकोस. निष्क्रिय माणूस जिवंत असून नसल्यासारखाच असतो. रगडल्याशिवाय तिळातून तेल निघत नाही, त्याप्रमाणे प्रयत्न केल्याशिवाय, पराक्रम गाजवल्याशिवाय तुला काहीच मिळणार नाही. बृहस्पतीने सांगितलेले हे विचार बालपणी माझ्या पित्याच्या मांडीवर बसून मी ऐकले आहेत. तुला ते माहीत नाहीत असं मी कसं म्हणू? इतकी क्षमाशीलता बरी नव्हे. आता थोडा क्षत्रिययोचित वाग. परंतु युधिष्ठिराला ते काहीच मान्य नव्हतं. द्यूतात ठरल्याप्रमाणे 12 वर्षांचा वनवास आणि एका वर्षाचा अज्ञातवास पूर्ण केल्याशिवाय हस्तिनापुरात पाऊल ठेवणं हाही त्याला अधर्म वाटत होता. तो म्हणाला, तुम्ही म्हणता ते खरं आहे. तुमची वचनं कटू असली तरी सत्य आहेत. त्याबद्दल तुम्हाला दोष देण्याचा यत्किंचितही अधिकार मला उरलेला नाही, कारण तुमच्या या यातनांना मीच जबाबदार आहे. परंतु बंधो, दुसऱ्यावर विजय मिळवण्यापेक्षा क्रोध जिंकणं हा फार मोठा सद्गुण आहे. द्रौपदी, थोडा धीर धर. क्षमाशीलता हा फार मोठा सद्गुण आहे बरं. त्यानं कोणाचं ऐकलं नाही तसं भीम आणि द्रौपदी यांचंही त्याच्या बोलण्यानं समाधान झालं नाही. मोठ्या भावाची आज्ञा म्हणून अर्जुनासह सर्वजण गप्प राहिले. भीम तेवढा धुसफुसत राहिला, परंतु युधिष्ठिर मात्र पुन्हा पुन्हा त्याची समजूत घालत राहिला. म्हणाला, बंधो, आपण वनवासात आहोत. सध्या क्षीणबल झालो आहोत. त्यांच्या सेनेत पितामह भीष्म, द्रोण, कर्ण, अश्वत्थामा, कृपाचार्य, भूरिश्रवा यांच्यासारखे महारथी वीर आहेत. त्यांना पराभूत करणं सोपं नाही. तो सुतपुत्र कर्ण आपला मोठाच वैरी आहे. शिवाय आपल्या दिग्विजयाच्या वेळी दुखावले गेलेले राजे त्यांना मदत करायला उत्सुक आहेत. अशा स्थितीत युद्ध पुकारण्याचा निर्णय आतताईपणाचा ठरेल. तेव्हा घाई नको. आपलं बळ अजून वाढू दे.
विजयाची कुठलीही शक्यता नसताना युद्ध करण्यात कुठलं शहाणपण आहे? थोडा धीर धर. कृष्ण भेटीला येताच त्यालाही द्रौपदीनं रडरडून सारी कहाणी ऐकवली. जिच्या पदरी युधिष्ठिरासारखा नवरा पडलाय तिला सुख कुठलं म्हणून ती पुन्हा पुन्हा धाय मोकळून रडली. शाल्यानं आगळीक केली नसती तर हे सारं घडलंच नसतं, मी घडू दिलं नसतं असं सांगून कृष्ण द्रौपदीचं सांत्वन करू लागला. परंतु द्रौपदीचं दुःख अधिकच उफाळून आलं. ती म्हणाली, कृष्णा, अरे द्रुपद राजाच्या प्रिय कन्येला, महाप्रतापी धृष्टद्युम्नाच्या बहिणीला, पांडवांच्या प्रिय पत्नीला आणि तुझ्या प्रिय सखीला त्या दुष्टांनी एक वस्त्र असताना वेणी धरून द्यूत सभेत फराफरा ओढत नेलं हे मी कसं विसरू? तो सुतपुत्र कर्ण मला 5 पुरुषांशी रममाण होणारी वारांगना म्हणाला होता, हे मी कसं विसरू? त्यावर ती धृतराष्ट्राची पोरं मला दात विचकून हसली रे कृष्णा. ते मला दासी दासी म्हणून हिणवत होते तेव्हा माझे पाचही पराक्रमी पती खाली माना घालून दगडासारखे बसून होते. धुत्कार असो त्या भीमाच्या बाहुबळावर, धुत्कार असो अर्जुनाच्या शस्त्र कौशल्यावर. संकटात सापडलेल्या पत्नीचं रक्षण करणं हे पतीचं कर्तव्य नसतं का कृष्णा? कृष्णा, अरे इतरांचं रक्षण करायला जे नेहमी पुढे असतात त्यांना त्यांच्या पत्नीचं रक्षण का करावंसं वाटलं नाही? त्यांचे हात कोणी जखडून ठेवले होते? अरे अरे ज्यांना मी 5 पराक्रमी पुत्र दिले ते मला साधं संरक्षणही देऊ शकले नाहीत. हाच आर्यधर्म आहे का? त्या नीच दुःशासनानं माझ्या वस्त्राला हात घातला तेव्हा त्या सभेत माझं कुणीही नव्हतं. मी एकटी होते, एकटी होते कृष्णा, मी पूर्णपणे एकटी होते. असं म्हणून ढसाढसा रडत ती पुढे म्हणाली, मला पती नाहीत, पुत्र नाहीत, पिता बंधू कोणी कोणी नाही. फार काय कृष्णा, कृष्णा तू सुद्धा नाहीस. कृष्णे द्रौपदीची समजूत घालताना कृष्ण म्हणाला होता, धीर धर, ज्यांनी तुला या यातना दिल्या आहेत त्यांच्या बायका त्यांच्या प्रेतांना कवटाळून तुला अशाच रडताना दिसतील. हा माझा शब्द आहे. पूस ते डोळे. तुझ्यासारख्या क्षत्रिय स्त्रीच्या डोळ्यात अश्रू चांगले दिसत नाहीत.
कृष्णाला दुजोरा देऊन अर्जुनानंही कर्णवधाची प्रतिज्ञा पुन्हा बोलून दाखवली. धृष्टद्युम्नानं सुद्धा तुझ्या या अपमानाचा पुरता सूड घेतला जाईल असं तिला आश्वासन दिलं. कृष्ण म्हणाला, शाल्यानं आगळीक केली नसती तर एवढं सगळं घडलंच नसतं. हस्तिनापुरात शकुनी कपटद्यूताचे एक एक डाव टाकत होता आणि भोला धर्मराज आपलं सर्वस्व हरत होता, तेव्हा मी शाल्याशी लढण्यात गुंतलो होतो. हस्तिनापूरवर चढाई करून पांडवांचं राज्य परत मिळवण्याचा विचार करणाऱ्या इतर योद्ध्यांचीही त्यानं समजूत घातली. तो म्हणाला, युधिष्ठिर वचनभंग करणार नाही आणि दुसऱ्यानं दिलेलं राज्य घेणार नाही. त्याचं राज्य तो स्वतःच्या पराक्रमावरच परत मिळविल. 13 वर्षानंतर त्याला मदत करायला आपण पुन्हा एकत्र येऊ. हस्तिनापूरहून निघालेला विदूर तोपर्यंत तिथं जाऊन पोचला होताच. त्यानंही सर्वांना दोन हिताचे शब्द सांगितले. धृतराष्ट्र असाच वागत राहिला तर कुरुकुलाचा अंत निश्चित जवळ आला आहे असं भाकीतही त्यानं वर्तवलं. सर्वांचं शांतवन करून कृष्ण द्वारकेला परत निघाला. युधिष्ठिर, भीम यांना त्यानं नमस्कार केला. अर्जुनाला प्रेमालिंगन दिलं. नकुल, सहदेव यांच्या अभिवादनाचा स्वीकार केला. अभिमन्यू आणि सुभद्रा यांना सोबत घेऊन त्यानं आपला रथ हाकारला. सात्यकी आणि इतर यादव वीरांसोबत कृष्ण द्वारकेला निघून गेल्यावर महाराजा द्रुपद आणि धृष्टद्युम्न यांनीही द्रौपदीच्या पाचही पुत्रांसह कांपिल्य नगरीकडे प्रयाण केलं. पुन्हा भेटायचं आश्वासन देऊन विशोगाती पाचही कैकेय बंधू आणि इंद्रसेनादी राजे आपापल्या देशाला निघून गेले. 12 वर्ष, एकटेपणाची 12 वर्ष आणि त्यानंतर अज्ञातवासाचं आणखी एक वर्ष. दुःखद सुस्कारे टाकत युधिष्ठिर पश्चाताप करत होता. आपल्या भावांना धीराचं तत्वज्ञान सांगताना युधिष्ठिराला दिसत होता तो फक्त कर्ण, महारथी कर्ण. त्याला पराभूत करणं सहज शक्य नव्हतं. आणखी एक प्रश्न त्याला छळत होता. भीष्म द्रोणांना योग्य काय आहे ते दिसतं, पण युद्धाची वेळ आली तर ते दुर्योधनाचा त्याग करतील? त्यांच्याखेरीज अश्वत्थामा, भूरिश्रवा, जयद्रथ असे श्रेष्ठ महारथी वीर दुर्योधनाच्या सेनेत आहेत. अशा स्थितीत युद्ध पुकारणं हा आतताईपणाच ठरेल. विजयाची आशा नसलेलं युद्ध म्हणजे सर्व नाशाला आमंत्रण.
युधिष्ठिराकडे निघून गेलेल्या विदुराला धृतराष्ट्राची अवस्था समजताच त्याच पावली हस्तिनापुराला परतावं लागलं. धृतराष्ट्राचा सारथी संजय त्याला रथात घालून घेऊन आला. विदुर, विदुर, मला क्षमा कर बंधो, फार कठोर बोललो मी तुला. विदुराचं मस्तक हुंगत धृतराष्ट्र म्हणाला. त्यावर धृतराष्ट्राचे पाय शिवत विदुर म्हणाला, असू दे महाराजा, तू माझा थोरला भाऊ आहेस, तुला मी काय क्षमा करणार? तुझी मुलंही मला तेवढेच प्रिय आहेत. पण पांडूच्या मुलांचं दुःख पाहून माझं मन त्यांच्याकडं ओढ घेतं, त्याला मी तरी काय करू? मला क्षमा कर. धृतराष्ट्राला आवडो न आवडो, विदुर आपल्याला काय वाटतं ते बोलल्याशिवाय राहत नाही. धृतराष्ट्र किती ढोंगी आणि लबाड आहे हे त्याला पक्क माहीत आहे. पुत्र मोहापोटी धृतराष्ट्राला कुरुकुलाची काळजी उरलेली नाही, म्हणूनच कदाचित ती सगळी काळजी विदुरावर येऊन पडली आहे. आचार्य द्रोण न्यायान्याय जाणतात, त्यांना पांडवांविषयी ममत्व आहे, पण ते उघडपणे त्यांची बाजू घेऊ शकत नाही, कारण द्रुपदासारखा त्यांचा हाडवैरी पांडवांचा पाठीराखा होऊन बसला आहे. शिवाय धृतराष्ट्राच्या अन्नाचं ऋण त्याच्या माथ्यावर आहेच. पितामह भीष्मांना सगळ्या गोष्टींची कल्पना आहे, परंतु त्यांना कशातच भाग घ्यावासा वाटत नाही. या सगळ्या गोष्टीतून ते मनानं कधीच निवृत्त झाले आहेत. त्यांचं मन क्षणात दुर्योधनाकडे ओढ घेतं तर दुसऱ्याच क्षणी ते पांडवांकडे धावतं. त्यांनाही सगळंच कोड होऊन बसलं आहे. हस्तिनापूरच्या राजसिंहासनाशी जखडलेलं आयुष्य ओढत ते जगत आहेत. पांडवांकडे गेलेला तो दासीपुत्र विदूर परत आलाय, दुर्योधन उसासे टाकून म्हणाला. त्याचं ते ऐकून महाराजांनी त्यांना परत बोलावलं तर मी विष घेईन. मी जिंकलेलं इंद्रप्रस्थ त्यांना परत दिलं गेलं तर मी आत्मघात करून घेईन. त्यांची एवढी काळजी कशाला करतो युवराज? शकुनी दुर्योधनाची समजूत घालू लागला. ते काही इतक्यात परत येऊ शकत नाहीत. युधिष्ठिरानं तसा शब्द दिलाय आणि आपला शब्द मोडायचं धाडस तो करणार नाही. शिवाय आपल्या गुप्तचरांचंही त्यांच्यावर लक्ष आहेच ना.
एवढं करून ते परत आलेच तर? दुर्योधन म्हणाला. ते परत आलेच तर पुन्हा द्यूताचा डाव मांडूया. ते शक्य नसेल तर युद्धाचा पर्याय उपलब्ध आहेच, कर्ण म्हणाला. परंतु कर्णाच्या या उत्तरानंही दुर्योधनाचं समाधान झालं नाही. युधिष्ठिर आता पुन्हा कपट द्यूताच्या डावात अडकेल असं त्याला वाटत नव्हतं. ठीक आहे, कर्ण म्हणाला, अजूनही तुला त्यांची एवढीच काळजी वाटत असेल तर चला सगळे मिळून त्यांच्यावर हल्ला करू. त्या पाचही भावांना ठार करून हा प्रश्न कायमचा संपवून टाकू. साधू साधू. कर्णाचं ते बोलणं ऐकून तिथं उपस्थित असलेले योद्धे उत्साहात गरजू लागले. परंतु शकुनीनं त्यांना शांत केलं. महाराजांच्या अनुमतीशिवाय असा निर्णय घेता येणार नाही हे त्यानं सर्वांना निक्षून सांगितलं. शकुनीच्या शब्दांनी दुर्योधन भानावर आला. परिणामी कर्णाचा उत्साह जागीच थंडावला.